वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात लोकराजा राजर्षी शाहू यांना जयंतीदिनी अभिवादन. राजर्षी शाहू यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन. बहुजनांच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील असणाऱ्या लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीदिनी वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात त्यांना अभिवादन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांच्या हस्ते लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी वर्षा झिमरे यांनी लोकराजा राजर्षी शाहू यांच्या उत्तुंग कार्याविषयी मार्गदर्शन केले, तसेच त्यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा असे आवाहन केले. यावेळी विद्यार्थ्यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. संदीप पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.